नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज दोन बातम्या, एक पेट्रोलियम मंत्रालयाकडनं एक आदेश आला आणि वित्त मंत्रालयाकडनं एक नोटिफिकेशन आलं, ज्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलवर 2 रुपये पर लिटरची एक्साईज ड्युटी आणि उत्पादन शुल्क वाढवण्यात आलं. त्यामुळे एका लिटरवर भारत सरकार जे 19 रुपये 90 पैसे घेत होतं, आता ते 21 रुपये 90 पैसे घेतील आणि डिझेलवर 15 रुपये 80 पैशा ज्या जागी 17 रुपये 80 पैसे घेतील. तसं पाहिलं तर सरकारने ही फारच अतिशय शातीर ज्याला म्हणतात आपण ती खेळी खेळली, कारण 110 एक डॉलरवर असलेलं पर बॅरलचा पेट्रोलचा भाव हा पर बॅरल असतो, तर $110 प्रति बॅरल असताना जे भाव होते त्याच भावावर आज 60 रुपये म्हणजे $60 पर बॅरलवर असताना सुद्धा तेच राहतील. म्हणजे एका बॅरलवर जर $50 कमी झाले, म्हणजे जवळजवळ एका बॅरलवर 4000 रुपये जर कमी झाले, तर सरकारने पेट्रोलच्या किमतींमध्ये 10-10 रुपयांनी जरी घट केला असता तरी सरकारला काहीही कमी पडलं नसतं. परंतु सरकारनी सगळीकडे असे वर्तमानपत्रात हे बातम्या येत होत्या की क्रूड ऑइल इतकं स्वस्त झालेलं आहे की आता सरकार पेट्रोल स्वस्त करेल. पण सरकारला पेट्रोल स्वस्त करायचं नव्हतं, कारण सरकारला उपभोक्तांची काही घेणं देणं नाही. त्यामुळे त्यांनी 2 रुपये एक्साईज वाढवली. कशामुळे वाढवली सरकारला माहीत, त्याचं विश्लेषण करू. आणि ती वाढवली पण आम्ही उपभोक्तांवर देणार नाही. ही 2 रुपये जी वाढ आहे त्या कंपन्यांच्या डोक्यावर जाईल, पण कंपन्यांना स्वतःच फार फायदा आहे. 110 म्हणजे एक बॅरलवर जवळजवळ 5-5 हजार रुपयाचा फायदा कंपन्यांना होत आहे. त्यामुळे त्यांना 200 रुपये 300 रुपये द्यायला त्यांच्या काहीही जात नाही. एकूण अंधभक्तांसाठी की पहा मोदींचं हृदय किती मोठं आहे की त्यांनी एक्साईज वाढवली पण आपलं भाव वाढू दिलं नाही. पण मुख्य म्हणजे एक्साईज वाढवायची तुम्ही वाढवा, पण तुम्ही भाव कमी करा, कारण $110 प्रति बॅरलचं क्रूड आता 60 रुपयावर आलं, अर्ध्या किमतीवर आलं. आणि 2021 नंतर एवढ्या खालच्या किमतीवर कधीही नव्हतं.
काय याला आपण थोडं वैश्विक दृष्ट्या पाहिलं पाहिजे. ट्रम्प आले आणि त्यांनी अमेरिका फर्स्ट म्हणून फक्त अमेरिकेच्या बद्दल मी विचार करेल म्हणून सुरुवात केली. त्यामुळे आपल्याकडे जे ग्लोबलायझेशन होतं, जे 10-20 वर्षापूर्वी ग्लोबलायझेशन सुरू झालं, आणि ग्लोबलायझेशन म्हणजे पूर्ण जग एक गाव आहे आणि एकामेकाला आपण मदत करायची. आणि मग WTO आलं, त्यानंतर मग टॅक्सेशन आले. जे गरीब देश होते त्यांना कशी मदत करायची, जे विकसित होत आहेत त्यांना कशी मदत करायची, जे विकासशील आहेत त्यांनी कशी मदत करावी आणि सगळ्या जगाला घेऊन सोबत चालावं म्हणून एक नवीन प्रगतीचा रस्ता सगळ्यांनी घेतला. 2016मध्ये ट्रम्प आले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मी टॅक्सेसबद्दल काहीतरी करणार, पण त्यावेळेला ते करू शकले नाही. पण त्याच वेळेला युरोपियन युनियनमधनं ब्रिटनला बाहेर जावं लागलं. तेव्हाच सुगबुगाट सुरू झाली होती की काय डिग्लोबलायझेशन म्हणजे ग्लोबलायझेशनच्या उलट जाणार का, अवैश्विकरण होणार का? आणि आता तर ते ठाम म्हणजे ब्रिटनच्या वित्तमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी तर ते घोषणाच केली की आता आता आम्ही सगळं ग्लोबलायझेशनवर आम्ही चालत आहोत. आणि या ट्रम्पच्या या तुघलकी फरमानामुळे पूर्ण जगातले शेअर मार्केट रक्तरंजित झालेले आहेत. प्रत्येक देश आपल्या उद्योगांची आपण कशी बचाव करू ते पाहत आहेत. मेक्सिको आणि कॅनडानी आपल्या उद्योगांना कसं आपण प्रोटेक्ट करू या ट्रम्पच्या हल्ल्यातून, ते त्यांनी व्यवस्था केलेली आहे. पूर्ण युरोप आपले स्वतःची एक वेगळी नीती तयार करू इच्छितो. युकेनी म्हणजे ब्रिटननी आपली नीती तयार केलेली आहे. दुसरी गोष्ट, भारतासारखे देश जे तिथे जाऊन साष्टांग नमस्कार करून आले आणि तुम्ही म्हणाल ते पूर्व दिशा या हिशोबाने आपल्याला फार त्रास होणार आहे, कारण 200 लाखापेक्षा जास्त कर्ज या देशावर आहे. आणि येणारा मंदीचा काळ हा अमेरिकेत जर मंदी आली तर पूर्ण जगात मंदी आहे, हे पण एवढंच नक्की. आणि JP मॉर्गनपासून सगळे मोठमोठे जे गोल्डमॅन सॅक्स सारख्या ज्या मोठमोठ्या संस्था आहेत त्या सगळ्यांनी सांगितलं की आता अमेरिकेतली मंदी कोणीही रोखू शकत नाही, कारण अमेरिकेमध्ये फार जो येणारा माल आहे तो फार महाग होईल, कारण त्याच्यावर तुम्ही ऑलरेडी 30-30, 26-26%, 30-30% ड्युटी लावलेली आहे, तर मग तो महाग होऊन येईल. तो महाग आल्यावर तिथल्या उपभोक्त्यांना महाग, तिथे महागाईचा तडका लागेल. बराचसा रॉ मटेरियल होतो, त्यामुळे तिथल्या इंडस्ट्रीजला ते त्रासदायक होईल. भारतासारख्या देशात जेव्हा आपल्याकडे महागाई वाढेल, त्या महागाई आणि आपल्याकडे मग येणारा निवेश, कारण काय झालं, डिग्लोबलायझेशन झालं की तुमच्याला जी गुंतवणूक येते ती कमी येते, जी टेक्नॉलॉजिकल ट्रान्सफर होते ती होत नाही.
जो चांगला ह्युमन रिसोर्स असतो तो येत नाही. प्रत्येकाने आपापलं पाहायचं, आत्मनिर्भर व्हायचं. पण आत्मनिर्भर उद्या चीन होऊ शकतो, कारण चीनकडे प्रोडक्शन कॅपॅसिटी भरपूर आहे. चीनच्या समोर आपण अर्धा टक्काही नाही आहे, कारण आपण आपला सगळा वेळ मंदिरं बांधण्यात आणि मस्जिदीमध्ये मंदिरं शोधण्यातच घातलेला आहे. आपण आपल्या इंडस्ट्रीला कसं प्रोटेक्ट करू हे बिल पास करण्याच्या अगोदर आपण वक्फ बोर्डवर जास्त इंटरेस्टेड आहोत, ते बिल कसं पास करायचं. त्यामुळे आपला फोकसच आपल्या सत्ताधीशांचा भारताचा विकास नसून हा फक्त सत्तेत लगातार कसं राहायचं आणि अल्पसंख्याक विरुद्ध बहुसंख्याक कसा वाद करून आपण लोणी खायचं याच्यावरच चाललेलं आहे. पण जरी तुम्ही पेट्रोलमध्ये भाव वाढून तुम्ही लोकांना मूर्ख बनवत असाल की आम्ही एक्साईज वाढवून सुद्धा तुम्हाला रेट कमी म्हणजे रेट वाढू दिले नाही, मुळात याचा उत्तर द्यायला हवं की अर्ध क्रूडचं किंमत अर्ध्यावर आली त्यानंतर तुम्ही का कमी केल्या नाही. दुसरी गोष्ट, जो गॅस आहे कुकिंग गॅस, LGP आणि जो आपला कुकिंग गॅस असतो, ते जे प्रधानमंत्री सिलेंडर योजना काय जी योजना होती त्या योजनेमध्ये 500 रुपयाचं सिलेंडर आता 550ला झालं आणि 803 रुपयाचं रेग्युलर डोमेस्टिक सिरियल म्हणजे घरी वापरण्यासाठी जो गॅस असतो सिलेंडर, ते आता 853चं झालं. हा महागाईला तडका देणार नाही का? प्रत्येकाचं बजेट वाढेल, पैसे इन्कम कमी होते, टॅक्सेस वाढत आहेत, महागाई वाढते, बेरोजगारी जास्त, त्यामुळे आपण कुठे जाणार? सरकारला पैसा कशाला पाहिजे? पाहिजे ना, कारण इतकं ते 200 लाख कोटी कर्ज आहे, त्याचं व्याज कसं देणार, त्याला कर्ज फेडणार कसं? त्यामुळे उद्या अमेरिकेमुळे मंदी आली, कशा कशा जरी मध्ये मंदी आली तर सरकारला काही फरक पडत नाही. फरक पडतो तो सामान्य माणसाला जो उपभोक्ता आहे, ज्याला $60 बॅरलवर पेट्रोल क्रूड आल्यावर त्याला वाटलं की मला पेट्रोलमध्ये आता 5-10 रुपये कमी द्यावे लागतील, त्याच्यावर यांनी एहसान केले की आम्ही वाढवल्या किमती पण तुम्हाला देऊ देत नाही, हे आमचा मोठेपणा. म्हणजे आता सरकारकडे लोकांना भीक नको पण कुत्रा आवर अशी स्थिती झालेली आहे. दुसरीकडे ओपेक जो आहे, जो पेट्रोल जो उत्खनन करून काढतो, क्रूड काढतो, पंपिंग करतो, त्यांना सुद्धा त्रास आहे. कारण उद्या जर अशाच डॉलर म्हणजे पेट्रोलच्या किमती कमी होत असल्या तर त्यांचं टोटल इन्कम आहे त्याच्यावर फरक पडेल. उदाहरणार्थ यदि म्हणजे तुमच्याकडे 10 संत्री आहेत 10,000 रुपयाला तुम्ही विकता म्हणजे 100 रुपये तुमच्याकडे येतात. उद्या त्या संत्र्याची किंमत जर 5 रुपये झाली तर 100 रुपयासाठी तुम्हाला 20 संत्री विकावे लागतील. त्याच हिशोबाने त्यांनी सुद्धा आता ओपेक काय जे ऑइल प्रोड्युसिंग कंट्रीज जे आहेत, export countries, oil producing export countries, OPEC, बरेचसे देश, आखाती देश खास जास्त करून त्याच्यात मेंबर्स आहेत, पेट्रोल क्रूड ऑइल पंप करणारे, त्यांनी आता ठरवलं की जे 1,35,000 बॅरल पर डेचं उत्पादन होतं ते आता वाढवून 4,11,000 बॅरल पर डे करेल. म्हणजे आता मंदीमुळे पेट्रोलचा क्रूडचा उठाव कमी होईल, त्याची डिमांड कमी होईल आणि आम्हाला पैसे मिळाले पाहिजे म्हणून सप्लाय जास्त होईल. त्यामुळे पुन्हा आता पेट्रोलच्या पैसे कमी, म्हणजे पेट्रोलच्या क्रूड ऑइलच्या किमती कमी होतील. परंतु हे सरकार जे आहे ते क्रूड ऑइल अक्षरशः $10 जरी आलं तरी आपण 100 रुपयेच देऊ पेट्रोलसाठी, एवढं नक्की. कारण सरकारला फक्त शोषण करणं येतं, मदत करणं नव्हे. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणतो नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.